मागून घ्यावं लागलं, काय होतं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
That नमस्ते.
गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव. आज तुझ्या घरामध्ये येण्यामध्ये मला खूप आनंद वाटतो. नुकतंच वास्तुपूजन झालेलं आहे आणि वास्तुपूजनानंतर माझं ताबडतोबच आगमन झालं. त्यातली त्यात आज वैकुंठ चतुर्दशी आहे. महाविष्णू पूजनाचा हा विशेष दिवस आहे. अशा शुभ दिवशी तुम्हाला घरी बोलून माझा योग्य तो सत्कार केला त्याबद्दल मला आनंद आहे. वास्तुपूजन झाल्यावर त्या वास्तूला आपल्या भारतीय परंपरेनं देवाचं स्वरूप आलेलं असतं. पण वास्तुपूजन कशा करता करतो तर आपण ज्या ठिकाणी राहतो त्या घराला सुद्धा देवतेचं स्वरूप यावं. देवता स्थापन केली केलेली असते. अशा देवतेला स्थापन केल्यावर आपलं आचरणसुद्धा आपल्या देवघरासारखं असावं. घरात मांगल्य असावं, पावित्र्य असावं, अभद्र बोलू नये. आपल्या शक्तीप्रमाणे आपल्याला दान करता यावं, लोकांना अगत्याने बोलवता बोलता यावं. याकरता खरं आपण वस्तू निर्माण करतो. आणि हा वस्तू निर्माण झाला की आपल्या भारतीय परंपरेने आपल्या गुरूंना आपल्या घरी पाचारण करून त्यांचंही पूजन करावं लागतं. शिष्यांच्या घरी जाण्याची ही गुरु परंपरा अनादिकालापासून चालत आलेली आहे. राजे महाराजे सुद्धा होते, त्यांचा अधिकार राजसत्तेचा होता, तरी पण आपल्या गुरूंना घरी बोलून आपलं ऐश्वर दाखवण्याकडं आणि हे ऐश्वर आपल्याकडनंच मला प्राप्त झालं आहे अशी भावना घेत असत, त्या गुरूंना अभिवादन करीत असत. त्या गुरूंचे आशीर्वाद मिळाले आणि त्या वस्तूला एक प्रकारचा शुभ शुभ लक्षणं दिसायला लागतात. त्याप्रमाणे तुम्ही आज मला बोलून माझा योग्य तो सत्कार केला, पूजन केलं, मी अगदी आनंदात आहे. आपण सर्वांनी धर्म सांभाळावा.
धर्मश्रेष्ठ मानावा, आपलं गुरुवाक्य प्रमाण समजावं, असे आपल्या जीवनाची रीत असावी. या आयुष्यात कशाला कमी पडण्याची शक्यता नाही. मी आशीर्वाद देतो आपल्या सर्वांचं चांगलं. श्री गुरुदेव.